आज आपण anumadhu kitchen मध्ये उन्हाळा विशेष शरीराला थंडावा देणारं मस्त थंडगार खरबूजचा ज्यूस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. खरबूजचा ज्यूस बनवण्यासाठी इथे मी एक छान पिकलेलं फ्रेश खरबूज घेतलंय. आता हे खरबूज कापून घेऊ. तर खरबूजचा ज्यूस आपण या खरबूजमध्ये सर्व करणार आहोत. त्यासाठी मी फक्त खरबूजचा वरचा भाग कापून घेते. हे पहा याप्रमाणे. आता खरबूज मधल्या बिया एका वाटीत काढून घेऊ. तर इथे मी खरबूज मधल्या सर्व बिया काढून घेतल्या. आता यातील गर चमच्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काढून घ्यायचा. तर पहा, मी सर्व खरबूज मधला गर काढून घेतला. आता हा खरबूजचा गर एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. यामध्ये घालूया आवडीप्रमाणे 4 चमचे साखर, 5-6 बर्फाचे तुकडे घालून हे मिक्सरला फिरवून घेऊ. हे पहा याप्रमाणे. आता यामध्ये 2 कप थंड दूध घालून पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं. मस्त थंडगार खरबूजचा ज्यूस तयार आहे. तुम्ही हा खरबूजचा ज्यूस ग्लासमध्येही सर्व करू शकता, पण मी या खरबूजमध्ये सर्व करते. यावर आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्सचे तुकडे टाकायचे. तयार आहे अतिशय पौष्टिक, शरीराला थंडावा देणारं मस्त थंडगार खरबूजचा ज्यूस. सध्या मार्केटमध्ये छान फ्रेश खरबूज येत आहेत, तर तुम्हीही अशा पद्धतीने खरबूजचा ज्यूस एकदा नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.